हाय सायलू समर्थ, कसे आहेत तुम्ही?
एकदम छान.
मी मजेत.
बर, तर हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना आज आमच्याकडे एक स्पेशल मेनू बनणार आहे. काय बनणार आहे?
पावभाजी.
पावभाजी.
हां, तर मुलांनी सांगितलंय पावभाजी बनणार आहे. आणि कोणाच्या हातची स्पेशल बनणार आहे?
पप्पा.
पप्पांनी केली.
<laughs> तर आता स्पेशल पाव पावभाजी स्पेशल विथ पप्पा आहे ना?
<laughs>
तर चला आता आम्ही पावभाजी बनवतानाच दाखवते मी तुम्हाला, आणि नंतर मग बनवून झाल्यानंतर सुद्धा दाखवते. आणि समोर चालू तुमच्या दोघांचे रिॲक्शन दाखवायचे. हां
चालते.
चालते चालते.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला.
लवकरात लवकर आमचे सबस्क्रायबर वाढवा.
हां सगळ्या.
वॉच टाईम पण वाढवा. <laughs>
चला तर आता आम्ही पावभाजी रेडी झाल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला आमचे रिॲक्शन कसे टेस्ट झाले ते दाखवते मी तुम्हाला. हाय सावचे पप्पा,
हाय.
काय करताय?
पावभाजीची तयारी.
पावभाजी बनवायची? बर, पावभाजी आज कस काय अचानक?
खाऊ वाटली म्हणून बनवायची.
बर, आणि चक्क तुम्ही बनवताय आज पावभाजी?
मी फक्त कापून दिले.
हां, तर काय काय करताय सांग. काय काय केलंय?
पहिले लसणाचा तडका दिला, मग कांदा टाकला,
हां हां
मग टोमॅटो टाकलं,
हां
मग दोन चार मिरच्या टाकल्या.
हां
हे अशा प्रकारचं आहे.
हम्म हम्म
हे टोमॅटो आणि कलर येण्यासाठी बीट.
बरं. आणि ती काय कोथिंबीर आहे का काय?
ही हिरवी कोथिंबीर कापलेली.
बरं. आणि ह्याच्यामध्ये काय काय आहे?
ह्याच्यामध्ये कापलेले बटाटे, फुलगोबी आणि मटर.
हम्म हम्म बर, बघू आता आज सावचे पप्पा स्पेशल. <laughs>
होती का नाही चांगली सांगा.
सावचे पप्पा स्पेशल आज आपण हे खाणार आहोत पावभाजी.
पावभाजी.
तर बघू आता कसे बनवतात सावचे पप्पा. त्यांनी सांगितलंय आता कांदा, टोमॅटो, चवीपुरता हळद, मीठ, मिरचू ह्या सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत.
हॅलो.
सगळं मिक्स करून लिंबू
आता सगळं फोडणी वगैरे झाली आहे. आता सगळं मिक्स वगैरे शिजल्यानंतर सगळं स्मॅच वगैरे झाल्याच्या नंतर पुन्हा दाखवते मी. आणि हे सावचे पप्पा स्पेशल,
बनवणार आहे बनवणार आहे.
सावचे पप्पा स्पेशल पावभाजी. <laughs> तर हे पावभाजीचं शिजून रेडी झालेलं आहे. कुकरच्या एका दोन शिट्टीमध्ये शिजून गेले हे. आणि इथं सावचे पप्पा तडक्यासाठी हे बनवत आहेत. तडक्यामध्ये काय काय टाकलं?
रेग्युलर टाकले कांदा,
हा
अद्रक लसूणची पेस्ट,
हा
कोथिंबीर आणि तेल.
बर. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
पप्पाच्या मित्रांनी व्हिडिओ बघितल्यावर पप्पाला काय म्हणतात? समीर भाऊ आम्हाला नाही आणले पावभाजी.
बसेल तेवढं.
होय पप्पा.
ते सगळं टाकून घ्या आणि हे करा, त्याला पाणी जिरू द्या जरा, आटू द्या पाणी. तर फायनली आपल्या पावभाजीचा लुक असा झालेला आहे. टेस्टला सुद्धा छान झालेली आहे. आणि मी तुम्हाला ना त्याची थिकनेस दाखवते, त्या भाजीची थिकनेस दाखवते मी. तर असं अशा झालेला आहे. आता जरी ह्याच्यामध्ये पाव वगैरे डीप केला तर म्हणजे छान असं म्हणजे पावाला पूर्ण अशी भाजीची टेस्ट जाते. म्हणून मग मी मी म्हणजे सावच्या पप्पांनी एवढ्या अशा ह्याच्यामध्ये हे केलेले आहे. तर आता नंतर डिश रेडी करते आणि टेस्ट घेऊन सांगते मी. तर अशा प्रकारे डिश रेडी झालेली आहे. तर आता आपण मुलांना देऊया आणि त्या दोघांचे रिॲक्शन बघूया. डिश किती छान दिसते ना, है ना ग सायलू?
हो.
काय मग समज सायलू, कशी झाली पावभाजी? खा बरं पटकन सांगा.
एकदम अप्रतिम.
हॉटेलसारखी.
अप्रतिम झाली का? <laughs> हॉटेलसारखी टेस्ट आली.
हॉटेलसारखी. हां, तू पण खाऊन बघ एकदा.
बरं, चला आता मी पण तुझ्यासोबतच खाणार आहे. चला आता आम्ही पावभाजी खातो. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असाच पुढे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच शेजारची घंटीही दाबायला विसरू नका. चला तर बाय करा.
बाय.